हे बघा, हा एक त्रिकोण आहे. इंग्लिशमध्ये बोलते त्याला ट्रायंगल. हा त्रिकोण आहे. याच्यातल्या तीन काड्या उचलायच्या, तीन काड्या उचलायच्या, तीन त्रिकोण झाले पाहिजे. काड्या किती उचलायच्या? फक्त तीनच काड्या उचलायच्या. तीन काड्या उचलून हे एका त्रिकोणचे तीन त्रिकोण बनवायचे. जो जिंकेल, जो करून दाखवेल, त्याला 100चं बक्षीस आहे, 100चं. तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, खूप माइंड गेम आहे. थोडं लॉजिक लावा, मेंदूला चालना मिळेल असा गेम आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप माइंड गेम आहे. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. माइंड गेम आहे आणि अशा गेममुळं आपल्या मेंदूला एक नवीन चालना भेटते. तुम्ही सुद्धा ट्राय करा. हा जो त्रिकोण आहे, तीन काड्या उचलायच्या आणि याचे तीन त्रिकोण बनवायचे. हा किती एक मोठा त्रिकोण आहे, याचे बनवायचे आपल्याला तीन त्रिकोण. तुम्ही ट्राय करा, बनवून दाखवा आणि 100 रुपयाचं बक्षीस जिंका. बघा ट्राय करून. तर तू कर अगोदर. ओके, एक उचलली, एक त्रिकोण झाला. शाबास. हा एक त्रिकोण, शाबास. दोन उचलल्या आणि तिसरी उचलली. गुड. मॅडमचे झाले तीन काड्या उचलून दोन त्रिकोण, एक त्रिकोण, दोन त्रिकोण. आपल्याला बनवायचे तीन त्रिकोण. ओके, मॅडमचा पहिला चान्स फेल, पहिला चान्स फेल गेला मॅडम. हा एक मोठा त्रिकोण आहे. ह्या त्रिकोणचे आपल्याला तीन त्रिकोण बनवायचे आणि काड्या उचलायच्या तीन. तुम्ही सुद्धा ट्राय करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. 100 रुपयाचं बक्षीस आहे. नेक्स्ट ट्राय. एक एक उचलला, एक. ओके, एक त्रिकोण रेडी झाला. एक काडी उचलली, दुसरा उचलला, दोन काड्या उचलल्या, तिसरी उचलली.
बस बस, तीनच उचलायचे, तीनच उचलायचे, तीन त्रिकोण बनवायचे. हा काय त्रिकोण नाही, हा हा 10-12 कोण आहे, षटकोन पण नाही, 10-12 कोण आहे. आपला प्रश्न काय आहे, एक मोठा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणचे आपल्याला तीन त्रिकोण बनवायचे आणि काड्या उचलायच्या तीन. हा एक मोठा त्रिकोण आहे, हे बघ, हा मोठा त्रिकोण आहे, इंग्लिशमध्ये बोलते त्याला ट्रायंगल. त्या ट्रायंगलचे आपल्याला तीन ट्रायंगल बनवायचे, काड्या उचलायच्या तीन. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, माइंड गेम आहे हा. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि बक्षीस जिंका. एक काडी उचलली, दुसरी उचलली, तिसरी उचलली. 1 2 3 4 5 6 7 8 9. हा झाला 9 कोन. आपल्याला बनवायचे तीन त्रिकोण. हा 9 कोन आहे. मॅडमचा दुसरा सुद्धा चान्स फेल गेलाय. 100 रुपये बक्षीस जिंकायचा चान्स आहे, मौका आहे आणि सोपी ट्रिक आहे. फक्त थोडा माइंड लावा, थोडे मेंदूला चालना द्या आणि बक्षीस जिंका. हा एक मोठा त्रिकोण आहे. ह्या त्रिकोणचे तुम्हाला तीन त्रिकोण बनवायचे आहेत. काड्या उचलाच्या तीन. बक्षीस 100 रुपयाचं आहे. 100चं बक्षीस आहे मित्रांनो. कारण की सोपे प्रश्न असल्यामुळं कमी बक्षीस ठेवलंय आपण. जर हार्ड प्रश्न असले तर आपण 500 ठेवतो, 1000 ठेवतो. बघा ट्राय करून, टायमिंग कमी आहे, 30 सेकंदाचा टायमिंग आहे तुमच्याकडे, ट्राय करा. काड्या उचलायच्या तीन. एक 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 काडी एक त्रिकोण, रेडी, ओके. दुसरी काडी घेतली, तिसरी झाली, संपला चान्स, संपला. चार चार काड्या उचलल्या. हा एक त्रिकोण नाही. ओके, सोपा प्रश्न आहे, थोडा दिमाग लावा, इझी विन होसाल. थांबा, त्रिकोण बनवा, नंतर चालू करा तुमचं खेळणं. हा एक मोठा त्रिकोण आहे, त्याच्यातल्या तीन काड्या उचलायच्यात आणि तीन त्रिकोण बनवायचे. बघा, लास्ट ट्राय करा मॅडम, लास्ट चान्स आहे तुमचा. खूप सोपा प्रश्न आहे, खूप सोपा गेम आहे, फक्त थोडासा माइंड लावा, मेंदूला थोडी चालना द्या, थोडा त्रास द्या मेंदूला, आरामात त्रिकोण होईल. एक काडी उचलली, दुसरी उचलली, ओके, तिसरी उचलली, ठेवली. एक त्रिकोण झाला, दोन त्रिकोण झाला. हा त्रिकोण पूर्ण झाला नाही. दोन त्रिकोण बनवले मॅडमनी. खूप चांगली ट्राय केली. मोका होता त्यांना बक्षीस जिंकायचा, पण नाही जिंकू शकले. त्यांचा तिन्ही चान्स त्यांचे संपले. ओके, आता तुझा शेवटचा चान्स आहे चकुली, तू ट्राय कर आणि घेऊन जा 100 रुपयाचं बक्षीस. एक काडी उचलली, दुसरी उचलली, एक त्रिकोण झाला. ओके, दुसरी उचलून एक त्रिकोण झाला. तिसरी उचलली. ओके, चान्स संपला. तीनच काड्या उचलायच्यात, चार उचलल्या तरी तुम्ही. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला त्रिकोण कसा बनवायचा या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल की तीन काड्या उचलून तीन त्रिकोण कसा बनवायचा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. फेसबुक पेजला नवीन असेल तर पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो. हे बघा, त्रिकोण आहे, काड्या उचलायच्या तीन आणि तीन त्रिकोण बनवायचे. तुम्ही दोघींनी ट्राय केलंय, तुमच्याकडून झालं नाही. तर हे जर शिकायचं असेल तर थोडीफार तर फी द्यावं लागेल. जास्त फी घेत नाही, छोट्या मुलांकडून आम्ही फी घेत नाही, मॅडमकडून तर घ्यावं लागेल, कारण मॅडमला पण 3 चान्स दिलेत. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. 100 रुपये एंट्री फी द्या, तुम्हाला करून दाखवतो. 100 रुपये एंट्री फी मॅडमची आणि आपले बक्षिसाचे 100 होते. इथं जमा करून ठेवतो, हे हात नका लावू, इथं जमा करून ठेवतो, इथं जमा करून ठेवतो, म्हणजे जिंकलो बिंकलो ते आपण घेऊ. तुझ्याकडे ठेव, तुझ्याकडे जमा ठेव. ओके, बनवायचे 3 त्रिकोण. सर्वात पहिले मी ही काडी उचलणार, ओके, आणि अशी इथे लावणार. हा झाला एक त्रिकोण. ही काडी उचलणार, ही इथे लावणार. ओके, हा झाले 2 त्रिकोण आणि ही उचलून ही इथे फिरवणार. हे झाले 3 त्रिकोण. 1 2 3 झाले 3 त्रिकोण. बक्षीस इकडे द्या, पहिलं बक्षीस द्या.
हे बघा मित्रांनो, असे तीन त्रिकोण बनवायचे आहेत. तीन त्रिकोण बनवून दाखवले. तुम्ही सुद्धा ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि असेच नवीन नवीन माइंड गेम बघायचे झाले तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब नाव success family volg याला सबस्क्राईब नक्की करा. बाय.